समझ फिर ये लेने का, फिर ऐसा धरने का और इसके छोटे छोटे welcome. दोघी नाही उचलत, एकच उचला, एकच उचला, एकच एकच.
Thank you.
हे बघा, टेस्ट करून अगोदर कसं झालं?
एकच नंबर.
चौकस घेऊन टाक.
आहे, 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 प्रेम आहे, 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 आहे.
आवडली.
साखर खाल्लं.
हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता. जी बाजूला जी दिसते ती माझी मोठी मुलगी आर्या आहे आणि घरामध्ये जी आहे ती आहे शौर्या. आणि आत्ता मी ड्युटीहून आलेली आहे आणि अंधार पडलेला आहे. आणि तुम्ही असं म्हणत असाल, मॅडम तुम्ही 4 ते 5 दिवस झालं व्हिडिओ टाकले नाही, काय नाही. तर ड्युटीचं प्रमाण जास्त असल्यामुळे खूप धावपळ सध्या. घरात एंट्री झालेली आहे आणि घरात एंट्री होऊन आता बघा किती 7 वाजलेले आहेत आणि 7 वाजता मी घरी आले ड्युटीहून आणि आता बनवायचा आहे स्वयंपाक. आणि स्वयंपाकामध्ये आता साहेबाची फरमाईश आलेली आहे, बटाटे चे भजे आणि मिरची भजे. तर पोळी भाजी, मिरची भजे, बटाटे भजे करणार आहे. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि हे ढमा अभ्यास केला का? मी फ्रेश होते आणि स्वयंपाकाला लागते. ओके.
काय?
कसं आवरणं चालू आहे आमचं घर पहा. मम्मी ड्युटीहून आल्याच्या नंतर जेवढा गर्दा केलेला असते तेवढं आवरावरी चालू आहे. असं छान दिसल्यावर मम्मी कशाला काय म्हणेल? ओके, आता इकडलं किचनमधलं फ्रेश झाले आणि आता स्वयंपाकाला लागणार. 10 ते 15 मिनटं लागली मला फ्रेश व्हायला. आणि आता चला किचनमध्ये आलेलो आहेत आपण आणि मस्त स्वयंपाकाला लागणार.
बऱ्याचशा जणींचे DM आलते, कमेंट आलत्या की मॅडम प्लीज म्हणे व्हिडिओ बनवा, जसा तुमचा वेळ भेटेल त्याप्रमाणे व्हिडिओ बनवा. आता व्हिडिओ बनवायचा म्हणल्याच्यानंतर व्हिडिओला काहीतरी विषय, कंटेंट काहीतरी पाहिजे. पण नाही मॅडम, तुम्हाला पाहिलं नाही की आम्हाला करमत नाही असं म्हणणाऱ्या भरपूर माझ्या मैत्रिणी, माता भगिनी आणि सर्व माझे सबस्क्रायबर जे आतुरतेने व्हिडिओची वाट पाहतात, खास तुमच्यासाठीच मी आज व्हिडिओ टाकलेला आहे. आणि खूप वेळ होते ड्युटीहून यायला आणि आता सोनी मामी आणि नानूमामा पण नसल्यामुळं घरातले पण भरवस सर्व कामं, मुलींचं आवरणं आणि ड्युटी, वेळच भेटत नाही व्हिडिओ करायला. तरी आज आर्याच्या परीक्षा संपलेल्या आहेत, तर त्याच्यामुळं वेळ होता. आर्या घरी आहे, शौर्या आणि आल्याच्या नंतर मस्त आलू धुवून काढलेले येतं. आणि हे पहा, ऐश्वर्या पण मदत करू लागायली. आणि साहेबांना आज बटाटे म्हणजे बटाटे भज्जे खायचे तर आलूचे भज्जे. तर आलूचे भज्जे कसे करायचे, ते तर लहानपणापासूनच येतात, तर त्यात काही शंका नाही, कारण की बटाट्याचे वडे मला पण आवडतात. तुम्हाला कोणाकोणाला कमेंटमध्ये आवडतात ते नक्की सांगा. आणि विशेष आमच्या शोरूबाईला पण खूप आवडते. शौर्या म्हणती आलूचं मंचुरियन करायली माझी मम्मी. <laughs> तिला मंचुरियन करीन ना बाळा, ते भजी असते तर. हो मम्मा, मला तर खूप आवडते, करा ना मग. आणि आमची चुलबुल पांडे म्हटल्यावानी सोबत मी जोपर्यंत स्वयंपाक करते तोपर्यंत तिचं चालूच असते, हे काय करायली, ते काय करायली. आणि हे छोटे छोटे मस्त अगोदर त्याचे साल्ट काढून घेतले आणि आपले जसं चिप्स करतो तसं खिसणीने त्याला खिसून घेतले. आणि याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे आणि कसे करायचे आलूचे भजे, तर कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण. लसूण तुम्हाला आवडत असेल तर घेऊ शकता, नसेल आवडत तर काही आवश्यकता नाही. यांना आवडत नाही त्याच्यामुळे मी लसूण काही घेतला नाही. फक्त कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि आपल्या जिऱ्याची पेस्ट, ओवा, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, तिखट, हळद एवढं घेणार आहे. आणि खूप छान असे खमंग आणि चविष्ट असे आपले मस्त भजे होणार आहेत. आणि रोज रोज म्हणजे काहीतरी पोळी भाजी पोळी भाजी खाण्यापेक्षा काहीतरी थोडंसं चटपटीत खायला हवं. आणि बाहेरचं खाल्ल्या म्हणजे सहसा साहेबांना बाहेरचं जास्त आवडत नाही आणि लहान लेकरांना पण टाळतो आम्ही, कधी कधी जातो बाहेर हॉटेलला, पण बाहेरचं खायचं जेवढं होईल तेवढं टाळायचं. आणि आपण जेवढी स्वच्छता बाळगतो घरी तेवढी बाहेर तर काही नसणार आहे. धूळ वगैरे जास्त असते, तरी पण कधी कधी बाहेरचं पण खावं वाटते. <laughs> असं नाही की खातच नाहीत आम्ही बाहेरचं, बाहेरचं पण खातो, पण घरच्या खाण्यामध्ये जी मजा आहे ती बाहेरच्या खाण्यामध्ये नाही. आणि हे होईपर्यंत कितीदा तरी येऊ येऊ पाहते, झालं का मम्मी, झालं का मम्मी. आता तेवढं मस्त सर्व सामान तुम्हाला सांगितलेलं तेवढं मिक्स केलेलं आहे आपल्या कढी पिठामध्ये, चना डाळीच्या पिठामध्ये. आणि शौर्याला आता खूप भूक लागलेली आहे म्हटल्यावर साहेब यायला वेळ आहे. साहेबांचा फोन आलता, येतो येतो म्हणून. आता म्हटलं मी तयार करते, कारण की हे भजे गरम गरम खाण्यात जेवढी मजा आहे तेवढी थंड झाल्यास खाण्यात नाही आहे. तर साहेबांचा आवडता मेनू आणि शौर्याचा पण. तेल भरपूर टाकायचं म्हणजे भजे मस्त छान हे होतात. आणि जर तेल जर तुम्ही थोडं टाकलं तर म्हणजे सुकून हे होतात असे. आणि असे म्हटलं की फुगतात पण, आणि जसे आपल्याला क्रिस्पी मस्त पाहिजे तर तसे होतात. आणि खूप छान त्याचं बॅटर तयार झालं. 10 ते 5 मिनटं थांबलेले मी भिजू घालून आणि त्याच्यानंतर भजे काढायला तयार सुरुवात केलेली आहे. आणि बऱ्याचशा कमेंट अशा पण होत्या, मॅडम तुम्हाला म्हणे वेळ कसा भेटतो, वेळ कसा भेटतो. अरे वेळ भेटत नसते, वेळ काढावं लागत असते व्हिडिओ करायला. तुम्हाला जसा वेळ भेटतो ना व्हिडिओ पाहायला, तसाच मला वेळ भेटतो व्हिडिओ काढायला. <laughs> असं म्हणायचं आणि चालायचं. कारण की बरेचसे जण चांगले जेवढे आहेत तेवढे जे जवळचे काही असतात ते जळणारे पण असतात. काय व्हिडिओ करते असं तसं म्हणणारे पण भरपूर असतात, आपल्या जवळचे असतात. पण आपल्याला जे आवडते, आपल्याला ज्यात खुशी भेटते, तर आपला आनंद आपण जगायचा. आणि कोण काय म्हणतंय यापेक्षा आपण काय करतो आणि आपली गोष्ट जर चांगली असेल तर कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. कारण की आत्तापर्यंत ज्याही स्त्रिया पुढं होऊन काम केलं त्यांना अगोदर लोकांनी नावबोटच ठेवले तर, आणि ज्या म्हणजे त्यांना काहीतरी त्या क्षेत्रात जेव्हा यशस्वी होतात तेव्हा त्यांच्या मागे लागतात. आता मला अगोदर खूप बोलायचे असं तसं, आणि जेव्हा सिल्वर प्ले बटन आलं आमचं तेव्हा कॉंग्रॅच्युलेशन म्हणून तेच फोन करतायत, असं असते. तर त्याच्यामुळं बिनधास्त आपल्याला जी गोष्ट आवडती तर त्या गोष्टीमध्ये कोणी काय बोललं तरी लक्ष द्यायचं नाही आणि आपल्याला जे पाहिजे. आणि सर्वांच्या का त्या आपल्या पापड्या, खारोड्या, कुरोड्या झाल्या का नाही उन्हाळ्याच्या? मला तर सर्व पापड्या, कुरोड्या जे काही असते ते आईकडून आणि माझ्या ताईकडून येतच असते. त्याच्यामुळं मला ही पापड्या, खारवड्या, पापड वगैरे करण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण की आत्तापर्यंत लग्न झालं तसं 12 वर्ष मी एकदाही काही केलेलं नाही. वेळ पण नसतो आणि खंबीर आई बहीण असल्यामुळं कधी काही गरज पडली नाही. कधी कधी सासूबाई पण देतात, त्याच्यामुळं मला अशा गोष्टी म्हणजे करण्याची गरज पडत नाही. आणि आर्या शौर्याला पापड्या तर इतक्या आवडतात, त्याच्यामुळं जास्त करून देते आमची ताई. चिप्स, पापुड्या, खारोड्या हे आवडते आयटम आहेत. जेव्हाही काही आपण तळणवळण करतो तर त्या अगोदर आम्हाला चिप्स, पापुड्या वगैरे काढावंच लागतात. नाही काढल्या तर मम्मी, आणि एकदा खायला बी म्हणजे हे होत नाही बरं त्यांना. रात्री जर तळल्या तर त्यांना सकाळी पण त्या राहायलाच पाहिजे, तर त्याच्यामुळं जास्तच काढावं लागतात. आत्ता बी पोटभर खा बाई आणि सकाळी पण खा. एक तर म्हणती मम्मी मला थोडे डब्यामध्ये देता का माझ्या पापड, आणि ती कोण असणार आहे तुम्ही गेस करू शकता. आणि ती आहे आमची शोरूबाई. तिला म्हणजे जेवढं आर्या म्हणजे आर्या खायला कमीच खाते आणि बोलायला कमीच बोलते, आणि इकडं दोन्ही पण सारखंच आहे. खाणं बी चालतंय आणि बोलणं बी चालतंय, हसी मजाक बी चालती. आणि शौर्या जर घरी नसली तर आम्हाला असं बिलकुल करमतच नाही. जर कधी आजोळाला वगैरे गेली किंवा शाळेत बी गेली आणि आम्ही जर ड्युटीहून घरी आलो तर घर असं सुनं सुनं वाटतंय. असेच घरी लेकरं पाहिजे तर बोलणारे, काही शांत पण पाहिजे. तर कधी कधी असं वाटते खूप बोलते, पण नंतर परत ती जर नाही बोलली तर आम्हाला दोघांना पण करमत नाही. आणि विशेष आपल्या घराचं घरपण ही स्त्री आणि पुरुष दोघंही म्हणजे सांभाळू शकतात. बऱ्याचशा ठिकाणी असं होतं आहे की ती महिला भरपूर काही करते आणि तिला सपोर्टेड असा तिचा नवरा नसतो, पण आमच्याकडे तसं नाही. मी जेही करते तर त्याचा मला म्हणजे साहेबाचा भक्कम आधार आहे, सपोर्ट आहे, त्यामुळेच करते. आणि मी जे केलं त्यांनी त्याची स्तुती करतात, त्याच्यामुळं मला अजूनही प्रोत्साहन भेटतं आणि करायला आनंद होतो. आणि खरंच मला तरी वाटते कोणत्या बी स्त्रीला तुम्ही चार गोष्टी प्रेमाने बोलताल तरच तिला आनंद भेटतो, उत्साह भेटतो. आणि आपले छानपैकी बटाटे पण झालेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा साहेबांनी काही सांगितलं, अस्मिता हे कर, ते मी करते म्हणजे करते. आणि हे पहा मस्त आमचे भजे तयार झाले आणि इकडं साहेब पण आलेले आहेत. आणि साहेब आले म्हणून बघा हे कसं पळत पळत साहेबांकडे, आणि दोघींना राग येतो, एकीला उचलून घेतलं तर दुसरीला राग येतो. आणि हे बघा दोघींना पण साहेबांनी उचलून घेतलं. आणि म्हणजे बाप तो बाप असतो शेवटी. आईने कितीही जरी प्रेम केलं तर वडिलांची जागा आई कधीच घेऊ शकत नाही. आणि हे पहा, माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि साहेबांना छान वास आलेला आहे. आणि साहेब किचनमध्ये डायरेक्ट एक टेस्ट करून बघायला. म्हणलं थांबा थोडं पोळल तर बघू दे म्हणे एक कसा झाला, नंतर मी चेंज करतो.
सगळ्यात पहिले टेस्ट मिस करे ना.
आणि साहेबांच्या ह्याच्यानुसार मग मी दिला आणि बघा <laughs> आ पोळला वापस. आणि साहेब लगेचच चेंज करायला गेले आणि तोपर्यंत मी ताट वाढून घेते आणि सोबत जेवण करणार. दिवसभराचं जरी सोबत नसलं तर रात्री सोबतच जेवण करतो. आणि मस्त कैरी चिरलेली आहे, कैरी पोळी, ह्याची भाजी आपल्या गवारीच्या शेंगाची भाजी, मिरची भजे, आलू भजे, पापुड्या आणि कैरी असं आजचा मेनू संध्याकाळच्या जेवणाचा. साहेब पण थकलेले ते दिवसभर ड्युटी करून चेंज करून येऊन बसलेच होते थोडासा आराम करायला. आणि मस्त छान साहेबांच्या आवडीचा मेनू आणि शोरूबाळ बसलं साहेबांसोबत जेवायला. चला, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या घरी पण तुमच्या मुलांना, तुमच्या घरच्यांना मस्त आलूचे भजे, मिरची भजे. आणि विशेष त्या दिवशी थोडासा पाऊस पण आलता, त्याच्यामुळं खूपच मस्त छान आमची पार्टी झाल्यासारखी झाली. आणि हे बघा, ही साहेबांची लाडूबाई कशी साहेबांसोबत मस्त खात बसते आणि दिदूला व्हिडिओ करते. आणि आता मी नार्या दोघी पण बसणार जेवण करायला. <laughs> हिला म्हटलं तू तुझं दुसरं वेगळं ताट घे, तर नाही ना म्हणे. <laughs> आणि जरी एक दोन दिवस व्हिडिओ म्हणजे आला नाही तर व्हिडिओ 100% येणार आपले, पण थोडीशी धावपळ आणि ड्युटीचं वर्कआउट म्हणजे जास्त आता इलेक्शनच्या ड्युट्या वगैरे जास्त लागत आहेत, तर त्याच्यामुळं थोडासा लेट होईल, पण थेट व्हिडिओ येईल. आणि शौर्या पहा मिरची कशी खाल्ली मम्मीच्या प्रेमापोटी. कंटिन्यू पाहत राहा.
प्रेम करते का नाही?
हो.
मग मगाशी मिरची खायला दिलती, तू खाल्ली नाही.
मी तर खाल्ले ना सगळ्याला सगळे.
पप्पा जे प्रेम करते ते खात असते. हा?
ठीक आहे, ती आणि मिरची द्या.
खाती का?
खाते.
नक्की?
बघा.
नक्की.
पुन्हा खोटं बोलायचं नाही.
खोटं नाही बोलत. नाही बोलत. छोटूसा घास खाणार हा. बाबा, छोटी वाली आहे ना, मोठी नाही. इतकी ठीक आहे, खा.
खा.
देते मला इथे काय.
किती प्रेम करते बघ.
एवढी खाणार? तेवढी?
खाय लवकर, चल, टाइमपास करू नको. चाव. चाव चाव ना, चाव.
चौकस घेऊन टाक.
आहे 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 आहे, प्रेम आहे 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 आहे.
अहो, नुसती धरली ती.
नाही, नाही, खाल्ली खाल्ली.
बाई, बाबा,
ए, खाल्ली रे.
कुठं नाही तिखट लागलं नाही.
साखर का पळ.
जे मग.